तर कसे आहेत मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे. तर नवीन एक अपडेट घेऊन आलो आहे. नवीन जागा निघालेल्या आहेत. रायगड DCC bank भरती. रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये 200 जागांची भरती ही काढण्यात आलेली आहे. पदाचे नाव जाणून घेऊया, कोणतं पद आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, नोकरीचे ठिकाण जाणून घेऊया आणि फी. तर पहिलं बघून घेऊया पद. पद आहे लिपिक क्लर्क, 200 पद आहेत रिक्त. शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेमध्ये पदवी हवे आणि MSCIT झालेली असावी. वयाची अट आहे 14 ऑगस्ट 2024 रोजी 21 ते 42 वर्ष झालेले पाहिजे. नोकरीचं ठिकाण अलिबाग असणार आहे. मेन फी जाणून घेऊया. फी असणार आहे 590 रुपये. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 5 सप्टेंबर 2024 रोजी. परीक्षा जी आहे ती नंतर कळवण्यात येणार. तुम्हाला मेल आणि मॅसेज हे किंवा कॉल येईल तुम्हाला कळून, त्याद्वारे तुम्हाला कळून येईल. तर जर तुम्हाला अर्ज अप्लाय करायचा असेल लगेच तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही अर्ज अप्लाय करू शकतात. आणि काय तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही साईटची लिंक पण तुम्हाला देत आहे, तर जाऊन नक्कीच साईटला व्हिजिट करा. जर तुम्हाला काय क्वेरीज असेल, काय प्रश्न असतील तर कमेंट करा आणि मला सांगा, जेणेकरून मी तुम्हाला उत्तर देईलच. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.